नवापाडा विभागात मच्छीमार कोळी बांधवांसमवेत आमदार महेश बालदी यांनी सभा घेतली. दिल्ली येथून सागरमाला योजनेतून आणि राज्य शासन या दोघांच्या निधीमधून उरणच्या करंजा बंदराची निर्मिती केली. 15 ऑगस्टपासून बंदरातून मार्केटिंग देखील सुरू झाली आहे. त्यामुळे करंजा बंदरातून येथील स्थानिक मच्छीमार बांधव दररोज 500 ते 600 टन मासळीची परराज्यात आणि परदेशात सुद्धा निर्यात करतो आहे आणि या गोष्टीचं समाधान आहे, असं आमदार महेश बालदी यांनी सांगितलंय. कोळी बांधवांनी या ठिकाणी बोलावलं, त्यामुळे मच्छीमार बांधव कुठेही दबणार नाही, दिलखुलासपणे धंदा करेल याचा आनंद आहे, अशी प्रतिक्रिया सुद्धा उरण विधानसभा महायुतीचे उमेदवार आमदार महेश बालदी यांनी दिली आहे. करंजा बंदर येथील नवापाड विभागात मच्छीमार कोळी बांधवांसमवेत आमदार महेश बालदी यांची सभाही पार पडली. यावेळेस ते बोलत होते.
या करंजा बंदरातून रेवस बंदर दिसतं, तेही ब्रिज लवकर चालू होईल. त्याच्यामुळे उरण आणि अलिबाग हे हाकेच्या अंतरावर होईल. त्याच्यामुळे तोही एक आनंद आहे. सरकारने घेतलेला सकारात्मक विकासात्मक दृष्टिकोन, त्याच्यामुळे एवढे 4-4 हजार 6-6 हजार कोटी रुपयाचे प्रकल्प होत आहेत, त्याचा निश्चित आनंद एक लोकप्रतिनिधी म्हणून आहे. आणि मच्छीमारांची तुम्ही ऐकलं असाल की या इथे बंदर झाल्यामुळे भावामध्ये फरक मिळतो, काट्यामध्ये फरक मिळतो, वजनामध्ये फरक मिळतो आणि आपल्या गावामध्ये धंदा करताना जो कॉन्फिडन्स असतो तो निश्चित हाय असतो आणि त्याच्यामुळे मच्छीमार कुठेही दबणार नाही, तो दिल खोलून धंदा करणार, हा याचा आनंद आहे.